नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील मराठी व्याकरणमधील समास पाहणार आहोत. समास आणि प्रकार, त्याची उदाहरणं. पहिला पहा अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष, तिसरा द्वंद्व, चौथा बहुव्रीही. पण आजच्या व्हिडिओमधील आपण अव्ययीभाव समास पाहणार आहोत. चला, ज्या समासात पहिला शब्द मुख्य असतो व त्या तयार झालेल्या सामासिक शब्दांचा उपयोग क्रियाविशेषणासारखा केला जातो त्यास अव्ययीभाव समास असे म्हणतात. अव्ययीभाव समासात आपल्याला भाषेतील खालील उदाहरणे पाहायला मिळतात. याच्यामधील दोन पद असते मित्रांनो, एक गौण आणि एक प्रधान. प्रधान म्हणजेच मोठा, गौण म्हणजे छोटा. त्याच्यावरून आपल्याला समजतं हे कोणता समास आहे. पहा समास पहा, गावोगावी, प्रत्येक गावी. सामासिक शब्द काय? गावोगावी. त्याचा विग्रह काय झाला? प्रत्येक गावी. आणि समास कोणता आला? समाज अव्ययीभाव समास, बरोबर. प्रत्येक. दुसरा पहा गल्लोगल्ली, गल्लोगल्ली, प्रत्येक गल्ली. प्रत्येक हा विभक्ती आला, प्रत्येक. तिसरं दारोदारी, काय दारोदार, प्रत्येक दारी. याचा काय झाला सामान्य शब्द काय? दारोदारी. विग्रह काय झाला? प्रत्येक दारी. आणि प्रत्येक दारी, बरोबर. आणि घरोघरी, प्रत्येक घरी. बघा इथे काय झालेलं आहे, मराठी भाषेतील द्विरुक्ती म्हणजे पहिल्या शब्दाची पुनरुक्ती होऊन तयार झालेली शब्द क्रियाविशेषणाप्रमाणे वापरले जातात, म्हणून ही उदाहरणे अव्ययीभाव समासाची आहे, बरोबर. दुसरं पहा प्रति, प्रत्येक, प्रतिमास, प्रतिक्षण, प्रतिदिन. आ आ आमरण. यथा यथाप्रमाणे. वरील उदाहरणात प्रति, आ, यथा हे संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द आहेत. संस्कृतमधील उपसर्गांना अवयव मानले जाते. वरील उदाहरणामध्ये हे उपसर्ग प्रारंभी लागून सामासिक शब्द तयार झालेले आहे व ह्या उपसर्गांना सामासिक शब्दात अधिक महत्त्व आहे.